तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावणबीर जिल्हा परिषद आदिवासी भागातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळला जाणारा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आंधळा दळतोय न कुत्रं पीठ खातोय याप्रमाणे मुलांना चक्क रद्दी पेपरवर खिचडी दिली जाते, तर मुलं पोषण आहार घेत असताना चक्क एक कुत्रा मुलांच्या अवतीभोवती फिरताना दिसत आहे. एकीकडे विद्यार्थ्यांना पोषण आहार देण्यासाठी प्रत्येक शाळेला शासनाने स्टीलच्या प्लेट उपलब्ध करून दिल्या आहेत. मात्र या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना स्टीलच्या प्लेटमध्ये पोषण आहार न देता चक्क रद्दी पेपरवर पोषण आहार दिला जात असल्याने वास्तव या घटनेने समोर आले आहे. यामुळे निश्चितच मुलांचे आरोग्य धोक्यात आल्याचे दिसून येते. तर मुलं पोषण आहार खाताना त्यांच्या अवतीभोवती श्वानांचा मुक्त संचारही दिसतोय. मुख्याध्यापक आणि कर्मचारी आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी कसं खेळतायत हे या धक्कादायक वास्तव घटनेतून समोर आलंय. दरम्यान जिल्हा शिक्षणाधिकारी विकास पाटील यांनी चार महिन्यांपूर्वी जिल्ह्यातील सर्व शाळांना विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराबाबत कडक आदेश दिले होते. मात्र अशा प्रकारे विद्यार्थ्यांना सकस पोषण आहार दिला जात असेल तर काही अनुचित प्रकार घडला तर जबाबदारी कुणाची असा प्रश्न निर्माण झाला आहे. सोशल मीडियावर या अतिशय धक्कादायक प्रकाराची संग्रामपूर गटविकास अधिकारी माधव पायघन व गटशिक्षण अधिकारी टाले यांनी बावनबीर जिल्हा परिषद शाळेत जाऊन चौकशी केली असता हा याच शाळेचा व्हिडिओ असल्याचे सिद्ध झाले. अखेर विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या मुख्याध्यापकाला गटविकास अधिकारी माधव पायघन यांनी पत्राद्वारे जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाला निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर, बुलढाणा.
या शाळेमध्ये काल काही समाजकंटकावर आम- माझ्याकडे माझ्याकडे पण तो व्हिडिओ आला. अक्षरशः विद्यार्थी खिचडी खात असताना कागदावर खिचडी दिली जाते. कुत्रे, डुकरं हे सर्व या शाळेची पूर्ण दुर्व्यवस्था करून ठेवलेली आहे आणि इथं पाचवी ते पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे.
अ, दररोज अ, रद्दीवरच दिला जातो का पोषण आहार?
दररोज रद्दीवरच दिल्या जाते, कारण की जे मुलं आहेत शाळेत त्यांचे आय आईवडील हे गरीब घराण्यातले आहेत आणि ते शेतीत जातील की यांच्याकडे लक्ष देतील, हे जबाबदारी या शिक्षकाची आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
माझी एकच मागणी आहे की बा, कागदावर खिचडी जे खाऊ घालत आहे शिक्षक, या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी.
आणि इथं काय कुत्रे आणि इतर प्राणी पण फिरतात?
हो, कुत्रे, कुत्रं, डुकरं आणि सर्वच प्राणी इथं फिरतात. हे हे एक शिक्षकांचं काम आहे.
जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा बावनबीर या ठिकाणी काल एक व्हिडिओ समाज माध्यमावरती फिरत होता, ज्यामध्ये काही मुलांना वृत्तपत्रावरती खिचडी वाटप केल्याचे आणि एक कुत्रा त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे आपल्याला. या व्हिडिओची ची पुष्टी आहे ती बावनबीर येथील असल्याचे सांगण्यात येत होते. त्यानुसार आम्ही आज आपले जे केंद्रप्रमुख आहे एकलारा बानोदा या सर्कलचे, त्या केंद्र समन्वयकांना आपण त्या ठिकाणी चौकशीसाठी पाठवले होते. त्यांचा अहवाल प्राप्त आहे. तेथे त्यांनी त्या मुख्याध्यापकांशी चौकशी केली असता मुख्याध्यापकाने तो व्हिडिओ बावनबीर येथील असल्याचं कबूल केले आहे. आणि सकृतदर्शनी त्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी दिसत आहेत त्या खऱ्या असल्याचे जाणवते. त्यामुळे त्यांनी कर्तव्यामध्ये निष्काळजीपणा व कर्तव्यात कसूर केली आहे असं आपल्याला दिसून येते. त्यामुळे त्यांच्यावर आपण तुर्तास निलंबनाची कार्यवाही केलेली आहे.